कागदपत्र त्याचं परत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यातील खरपुडी बुद्रुक तालुका खेड या ठिकाणी चोरट्यांनी बुधवारी रात्री ते आज गुरुवारी 21 डिसेंबर 2023 रोजी पहाटेच्या सुमारास घरफोडी केली. घरात झोपलेल्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याचे 3 तोळ्याचे दागिने गळा दाबून जबरीने काढून घेतले. घरातील कपाटे उचकटले. घरातील सुटकेस पेट्या घराबाहेर नेऊन शेतात फोडल्या. या घटनेने परिसरात मोठी घबराट पसरली आहे. खेड पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. तर या घटनेचे CCTV footage देखील समोर आले आहे.
आपल्या खरपुडी गावामध्ये PSI Arjun Nathuji Gaikwad यांच्या घरी आज रात्री ठीक 1:30-2च्या सुमारास चोरी झालेली आहे. त्यांची आई वयोवृद्ध, जवळजवळ 101 वर्ष वयाची आई असताना तिच्या अंगातले डाग चोरून 3-4 तोळ्याचे डाग चोरून नेले आणि PSIचे कागदपत्रकं, PT BT सगळं बाहेर काढून नेलेलं आहे. तरी चोरीचा प्रकार अजून पण ह्याच ठिकाणी कधी झालेला नव्हता, पण आज रात्री झालेला आहे.
पुणे नाशिक महामार्गावर खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक या ठिकाणी रस्ता ओलांडणाऱ्या पादचारी व्यक्तीला भरधाव वेगात जाणाऱ्या टेम्पोनं धडक दिली. यामध्ये पादचारी व्यक्तीचा मृत्यू झाला. हा अपघात बुधवारी दिनांक 20 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता घडला. राजू चंदर गजरे वयवर्षे 42, राहणार वाकी बुद्रुक, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या पादचारी व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी राजू यांचा मुलगा सुमित गजरे वयवर्षे 22 यांनी CHAKAN पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात टेम्पो चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघात झाल्यानंतर टेम्पो चालक घटनास्थळी न थांबता तसेच जखमी व्यक्तीला रुग्णालयात न नेता घटनास्थळावरून पळून गेला असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. तर CHAKAN पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. तळेगाव-चाकण-शिक्रापूर मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी असते. तळेगाव-चाकण-शिक्रापूर दरम्यान उन्नत मार्गाला केंद्राकडून लवकरच मंजुरी मिळणार आहे. याबाबत स्वतः केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी संसदेत आज गुरुवारी दिनांक 21 डिसेंबर रोजी माहिती दिली आहे. शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि मावळचे खासदार श्रीरंग बारणे हे या रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहेत. संसदेचे हिवाळी अधिवेशनात गुरुवारी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी रस्त्याबाबत प्रश्नोत्तराच्या तासात प्रश्न उपस्थित केला.
तळेगाव CHAKAN Shikrapur Pimpri Chinchwad MIDC या ठिकाणी जाणारी अवजड वाहने वाहतूक कोंडीत अडकून पडतात. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी या मार्गावरील कामाला मंजुरी कधी मिळेल आणि काम कधीपर्यंत सुरू होईल असं बारणे यांनी आपल्या प्रश्नात म्हटलंय. या प्रश्नाला केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी उत्तर दिले. नितीन गडकरी म्हणाले, पुणे मुंबई मार्गासह तळेगाव CHAKAN शिक्रापूर या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्ते वाहतूक होत असते. या भागात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहती आहेत. या भागातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी केंद्र सरकार काम करत आहे. तळेगाव CHAKAN शिक्रापूर या दरम्यान उड्डाणपूल बांधला जाणार आहे. याचे डिझाईनही बनवण्यात आले असून त्याचा DPR देखील तयार झाला आहे. तो DPR Delhi येथे मंजुरीसाठी आला आहे. त्याला लवकरच मंजुरी दिली जाणार आहे. पुणे अहमदनगर छत्रपती संभाजीनगर या मार्गावर नवीन द्रुतगती मार्ग बनवला जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने बनवलेल्या कॉर्पोरेशनला BOT तत्वावर या रस्त्याचे काम देण्याबाबत विचार सुरू आहे. याच दरम्यान तळेगाव CHAKAN शिक्रापूर दरम्यानचा देखील उन्नत मार्ग बनवला जाणार आहे. त्याला लवकरच मंजुरी दिली जाईल आणि मंजुरी मिळताच प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात होईल. CHAKAN तळेगाव रस्त्यावर आज गुरुवारी 21 डिसेंबर रोजी सायंकाळी देखील खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. याबाबतचे व्हिडिओ पुणे लाईव्हच्या दर्शकांनी पाठवले असून या रस्त्याचे काम होत नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
CHAKAN तळेगाव व CHAKAN शिक्रापूर मार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. ती सोडविण्यासाठी पुणे नाशिक महामार्गावरील CHAKAN येथे बाह्यवळण मार्ग गरजेचा आहे. तो झाला तर CHAKANमधील वाहतूक कोंडी 80% कमी होणार आहे. यासाठी PMRDAने तो लवकर करावा, यासाठी चाकणकर नागरिक, वाहन चालक व उद्योजकांनी PMRDAकडे मागणी केली आहे. CHAKAN तालुका खेड येथील बाह्यवळण मार्ग हा गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षित आहे. पुणे नाशिक महामार्गाचे नाशिक फाटा ते चांडोली RajGuruNagar हे काम होणार असे वारंवार सांगितले जाते. 2023 वर्ष सरत आले तरी मोशी ते चांडोली RajGuruNagar या मार्गाचे काम होत नाही. त्यामुळे नागरिक, उद्योजक, कामगार यामध्ये तीव्र असंतोष आहे. या मार्गाच्या कामाकडे आता तरी बघा अशी विनवणी नागरिक केंद्र शासनाला करत आहेत. CHAKAN औद्योगिक वसाहतीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यापूर्वी 2 वेळेस येऊन गेले. त्यावेळेस काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पुणे नाशिक महामार्ग CHAKAN तळेगाव CHAKAN शिक्रापूर मार्गाच्या कामाबाबत निवेदने दिली आहेत. खेड तालुक्याच्या औद्योगिक पट्ट्यातील गुन्हेगारी कारवाया वाढत असल्याची बाब वारंवार वेगवेगळ्या घटनांमधून समोर येत आहे. औद्योगिक भागात कायदा सुव्यवस्था असावी यासाठी महाळुंगे येथे स्वतंत्र पोलीस स्टेशन झाले. खेड सेजमध्ये पोलीस चौकी प्रस्तावित आहे. मात्र येथील गुन्हेगारी कारवाया फारशा कमी झालेल्या नसल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने कठोर उपाययोजना करून या नव्याने उदयास आलेल्या टोळ्यांच्या कारवाया थांबवण्याची मागणी होत आहे. वेगवेगळ्या विकास प्रकल्पांनी खेड तालुक्यातील नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. औद्योगिक भागातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. कोयत्याचा वापर करून होत असलेले खून, खुनाचा बदला, खुनाचा प्रयत्न, हप्त्यांची मागणी, चौका चौकांमध्ये बस्तान बसवलेली गुन्हेगारी टोळकी, वाढत्या घरफोड्या, कंपन्यांमधील चोऱ्या, विनयभंग ठिकठिकाणी परवाने दिल्याप्रमाणे सुरू असलेले अवैध व्यवसाय यामुळे सामान्य नागरिक उद्विग्न झाले आहेत. मागील काही महिन्यांचा आढावा घेतल्यास गुन्हेगारी वाढीस लागल्याचे चित्र दिसून येते. नव्याने उदयास आलेल्या टोळ्या, त्यांचे गुंड यांच्या दहशतीची झळ CHAKAN, म्हाळुंगे आणि लगतच्या अनेक गावातील सामान्य जनांना झळ बसत आहे. याबाबत प्रशासनाने तातडीने कठोर पावले उचलण्याची अपेक्षा नागरिकांना आहे. काही जमीन व्यवहार करणाऱ्या आणि कारखान्यांमधील ठेकेदारी चालवणाऱ्या मंडळींमधील अंतर्गत संघर्ष एकमेकांचे गळे घोटण्यापर्यंत पराकोटीला पोहोचलाय. ही स्थिती पोलिसांसह सामान्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. खुनांसह चोऱ्या, वाहन चोऱ्या, घरफोड्यांची अनेक प्रकरणे भिजत पडलेली आहेत. अनेक प्रकरणांचा तपास लागलेला नाही. RajGuruNagar शहरात सोनसाखळ्या हिसकावण्याचे, मंगळसूत्रे, मोबाईल लांबवण्याचे कित्येक प्रकार घडले. यापैकी बहुतेक प्रकरणात अपराधी शोधणे जिकरीचे झाले आहे. प्रशासनाने तातडीने यावर अंकुश आणावा अशी मागणी होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील गोपीनाथ पंत बोकील यांच्या नावे दिला जाणारा पुरस्कार ॲडव्होकेट निलेश आंधळे यांना वनसांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्राणी संरक्षण कायद्याची प्रभावी अंमलबजावणीसाठी आंधळे यांनी प्रशासनात तसेच न्यायालयात लढा दिल्याबद्दल त्यांना या पुरस्काराने गौरविण्यात आले. CHAKANमधील मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते नजीर इब्राहिम बागवान वयवर्षे 60, राहणार खराबवाडी CHAKAN यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. CHAKANमधील विविध सामाजिक संघटनांशी त्यांचा जवळचा संबंध होता. RajGuruNagar या ठिकाणी हुतात्मा राजगुरू मंचच्या वतीनं राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती विचार मंचचे अध्यक्ष संदीप पाचारणे यांनी दिली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. नवनवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात येत आहेत. CHAKAN शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट पूजा गणेश फडके यांची निवड करण्यात आली. खेड बार असोसिएशनच्या सदस्य असलेल्या पूजा फडके यांचा या भागात मोठा संपर्क आहे. पक्षाने जबाबदारी दिल्यानंतर फडके यांनी महिलांच्या विविध प्रश्नांवर काम सुरू केल्याचं पुणे लाईव्ह सोबत बोलताना त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पूजा गणेश फडके, खेड बार असोसिएशन सदस्या. आज माझी राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष CHAKAN शहर या पदी नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच आदरणीय सुप्रिया सुळेताई, तसेच शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते खासदार अमोलजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मला ही संधी प्राप्त झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच महिलांचे प्रश्न असतील, महिलांना 50% आरक्षण मिळवून देणे, त्याचबरोबर गोरगरीब जनतेचे प्रश्न, शेतकरी वर्ग, कर्मचारी वर्ग या सर्व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हा पक्ष नेहमीच कार्यरत राहिलेला आहे. आज आम्ही CHAKANमध्ये ज्या काही समस्या आहेत, बालविकास असेल, तसेच महिलांच्या समस्या असतील, MIDCचा प्रश्न असेल, CHAKAN वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहील व त्याच्यासाठी आम्ही कार्यरत राहील. आजच आम्ही CHAKAN मुख्य अधिकारी कार्यालयामध्ये महिलांसाठी ज्या बालविकास कल्याण योजनेअंतर्गत ज्या काही बालविकास योजना येऊ घातलेल्या आहेत त्या महिलांपर्यंत कशा पोहोचवता येतील किंवा त्या प्रत्येक सोसायटी व सोसायटीमध्ये जाऊन घरोघरी जाऊन त्या कशा पोहोचवता येईल याबद्दल आजच आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे व आज आम्ही आमच्या कामाची सुरुवात केलेली आहे. पक्षाने मला पक्षाचे लोकनेते असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व मान्यवर मंडळी असेल यांनी मला आज ही संधी दिली पक्षामध्ये काम करण्याची, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
मोकाट कुत्र्यांमुळे CHAKAN शहरात वावरताना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शहराबरोबरच लगतच्या गावांमध्ये कुत्र्यांचे प्रमाण वाढले असून लहान मुलांपासून ते वाहन चालक जखमी होण्याचे प्रमाणही वाढले आहे. त्यावर कहर म्हणजे येथील सरकारी रुग्णालयात रेबीज लस उपलब्ध होत नसल्यानं कुत्र्याने चावा घेतल्यास ही लस टोचून घेणे अशक्य होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. CHAKAN पालिकेने यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी CHAKAN विकास मंचच्या वतीने करण्यात आली असून तसे निवेदन मुख्याधिकारी सुनील बल्लाळ यांना देण्यात आले आहे.
आज आम्ही या ठिकाणी CHAKAN शहर विकास मंचाच्या वतीने CHAKAN नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सन्माननीय बल्लाळ साहेब यांना जे भटक्या कुत्र्यांचा जो CHAKANमध्ये मोठ्या स्वरूपात वावर आहे, या भटक्या कुत्र्यांच्यामुळे अनेक लोकांना या कुत्र्यांमुळे चावा घेतलेला आहे. अनेक मुलांना सुद्धा याच्यापासून फार त्रास झालेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेले आहे आणि या संदर्भात या भटक्या कुत्र्यांचा नगर परिषदेने बंदोबस्त करावा ही मागणी करून त्यांना आम्ही निवेदन दिलेले आहे.
मागील वर्षी CHAKAN राष्ट्रवादी काँग्रेस तसेच CHAKAN विकास मंच यांच्या वतीने भटक्या कुत्रीच्या संदर्भात त्यांना निवेदन दिले होते, परंतु आज तागायत यामध्ये कुठलीही सुधारणा झाली नाही. परंतु आज रोजी पुन्हा एकदा CHAKAN विकास मंचच्या वतीने साहेबांना निवेदन दिलं की भटक्या कुत्र्यांची संख्या वारंवार दिवसेंदिवस वाढत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शेजारील PCMC जे कॉर्पोरेशन आहे तिथं टेंडर करून तिथले ज्या ठेकेदारांनी ते आपल्या रोकलच्या भागात असेल किंवा दवामाच्या भागात असेल, ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे पटांगण असेल किंवा मैदानकरवाडी असेल, कडाची वाडीचं पटांगण असेल, त्या ठिकाणी आणून कुत्री सोडतात आणि त्या ठिकाणी कळपाचे कळप हे बाहेर पडून कुत्री ज्यावेळेस मॉर्निंग वॉकच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक बाहेर जातात त्यावेळेस त्यांना चावा घेतात. तसेच शाळेतील विद्यार्थी शाळेत जात असताना त्यांनाही चावा घेतात. याचा दूरगामी परिणाम झाला आहे. याच्यामुळं जे रॅबीपूर इंजेक्शन आहे सरकारी दवाखान्यामध्ये ते रॅबीपूरचं इंजेक्शनचं सुद्धा तुटवडा झालेला आहे आणि त्या ठिकाणी गेला असता त्या ठिकाणी डॉक्टर म्हणतात की YCMला जा तुम्ही, या ठिकाणी इंजेक्शनची कमतरता आहे. तर माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी वेळीच याच्यावरती अटकाव घालावा, जेणेकरून लोक यापासून मुक्तता होत.
खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वीच आपण CHAKAN नगर परिषदेला कळवलं होतं की CHAKAN शहरामध्ये ही भटक्या ही जी कुत्री आहेत ही पार पिंपरी चिंचवड इकडून तिकडून आणून या गावात सोडले आहेत. याचा त्रास आपल्या सगळ्या चाकणकरांना होतो. लहान मुलांना ज्येष्ठ नागरिक असेल यांना चावा घेतला जातो, विद्यार्थी विद्यार्थ्यांना.
आपण दोन वेळा सांगितले साहेबांना, पण साहेबांचं म्हणणं आहे की आता त्याचं टेंडर काढले, टेंडर निघेल. अहो टेंडर निघेल, तात्पुरत्या स्वरूपाची व्यवस्था करा ना पहिली चाकणकरांची. चाकणकरांना हा लय मोठा त्रास आहे, याचा झालंच पाहिजे. जरी आज जरी आमच्या सहकार्यांनी निवेदन दिलं ना, अगदी बरोबर आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.